अहमदाबादहून लंडनला जाणारे फ्लाईट AI 171मध्ये 242 लोक होते. उड्डाणानंतर काही वेळातच अहमदाबाद विमानतळाजवळ ते कोसळले आणि त्यात 241 लोकांचा मृत्यू झाला. अहमदाबादमध्ये विमान अपघात कसा झाला? पक्षी विमानाला धडकला की इंजिनमध्ये बिघाड झाला? सध्या या अपघाताची चार प्रमुख कोनातून चौकशी केली जात आहे. गुरुवारी दुपारी एअर इंडियाने विमान ज्या ठिकाणी कोसळले त्या ठिकाणाहून आज सकाळी एक मृतदेह आणि काही शरीराचे अवयव सापडले. मृतांची योग्य ओळख पटवण्यासाठी 200हून अधिक लोकांचा DNA नमुने गोळा करण्यात आले आहेत. पोस्टमार्टमनंतर 5 मृतदेहांचे अवशेष कुटुंबियांना सोपवण्यात आले आहेत. फ्लाईट AI 171 242 जणांना घेऊन अहमदाबादहून लंडनला जात होती. टेकऑफ केल्यानंतर काही वेळातच अहमदाबाद विमानतळाजवळ ते कोसळले, ज्यामध्ये 241 जणांचा मृत्यू झाला. विमान जमिनीवर असलेल्या एका मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये म्हणजे हॉस्टेलच्या मेसमध्ये पडल्याने अनेक लोक मृत्युमुखी पडले आणि अनेक जण जखमी झाले. मीडिया रिपोर्टनुसार एअर इंडिया विमान अपघाताच्या चार संभाव्य कारणांवरून चौकशी सुरू आहे. यामध्ये पक्षी आदळणे, दुहेरी इंजिन बिघाड, इंधनातील घाण आणि जास्त वजन यांचा समावेश आहे. विमानाच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी काही चूक झाली का या दृष्टिकोनातूनही चौकशी केली जात आहे. फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि रडार डेटाचा सखोल अभ्यास केला जात आहे. या घटनेतील एकमेव वाचलेल्या व्यक्तीचे म्हणणे तपासात महत्त्वाचे ठरू शकते. त्यांनी सांगितले की उड्डाणाच्या एक मिनिटातच विमानाची वीज गेली असे वाटत होते. यावरून असे दिसून येते की इंजिनची वीज तुटली होती. त्यानंतर विमानाचा वेग वाढला, पुढे झुकले आणि अपघात झाला. अपघाताचा बळी ठरलेला बोईंग विमानाचा एक ब्लॅक बॉक्स सापडला आहे. दुसऱ्या ब्लॅक बॉक्सचा शोध अजून सुरू आहे. आता या बॉक्सच्या मदतीने अपघाताचे खरे कारण कळेल. यासोबतच फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर दोन्ही सापडले असल्याने अपघाताचे खरे कारण समोर येण्यास मदत होणार आहे. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.